सप्तम आदेश गुरुजी आदेश. चैतन्य कानिफा प्रबुद्ध नारायण नाथपंथी कापालिका ब्रह्मचर्य तुझा ठेवा सिद्धनाथा कानिफा. ग्रंथकर्ता योगी राजा मंत्रसिद्ध गुरुसेवका भक्त तुझा रक्षणाथा कुर्यात मंगलम शिवमंगलम गुरुमंगलम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आम्ही सर्व नाथ भक्त श्री सद्गुरू मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ देवस्थान औदुंबर मठ, साईराम सोसायटी, नगर कल्याण रोड येथून आज कानिफनाथ महाराजांची प्राचीन गुफा गाव निमगाव घाणा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे जात आहोत. या गुफेमध्ये कानिफनाथांनी बरेच काळ वास्तव्य केले, तेथे साधना केला, तप केल्या. तर त्या स्थानी आज आम्ही जात आहोत. अतिशय प्राचीन आणि दुर्मिळ असे नाथांचे स्थान आहे आणि यापुढेही नाथांचे जे दुर्मिळ स्थान आहे त्या ठिकाणची माहिती आम्ही आपणापर्यंत नाथांच्या कृपेने पोहोचवणार आहोत. सतनमो आदेश गुरुजी. नाथांचे असे बरेच स्थान आहेत की जे प्राचीन, दुर्मिळ आणि त्या ठिकाणची बहुतेक जणांना माहिती नसते. तरी नाथांच्या कृपेने आम्ही आपणासमोर या स्थानांची माहिती घेऊन येणार आहोत. तरी अशा विविध व नाथांच्या प्राचीन स्थानाची माहिती घेण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या चॅनलचे सहभागी व्हा. आदेश.
ओम चैतन्य श्री कानिफनाथाय नमः. नाथांचा आदेश घेऊन आम्ही आज या तीर्थयात्रेला सुरुवात करत आहोत. महाराष्ट्र ही भूमी नाथांची केंद्रबिंदू म्हणून मानली जाते. याचे कारण म्हणजे नाथांनी या भूमीमध्ये घेतलेल्या संजीवन समाध्या होय. अहिल्यानगर आणि बीड या दोन जिल्ह्यांमध्ये पसरलेल्या गर्भगिरी पर्वतरांगेमध्ये नाथांनी संजीवन समाध्या घेतलेल्या आहेत. नाथांच्या संजीवनी समाधीबरोबरच असे अनेक स्थान या भूमीमध्ये आहेत की जेथे नाथांनी वास्तव्य केलेले आहे, तपश्चर्या केलेल्या आहे, साधना केलेल्या आहेत. परंतु अशा स्थानांविषयी आपणास माहिती कुठेही उपलब्ध होत नाही. त्यामुळेच नाथांच्या आदेशावरून आम्ही हा नवीन संकल्प आपणापुढे घेऊन येत आहोत. आपण आत्ता नगर कल्याण या महामार्गावरून जात आहोत. 9 ते 10 किलोमीटर प्रवास करून आपल्याला खातगाव टाकळी हे गाव सर्वप्रथम लागते. या ठिकाणी गोरक्षनाथ महाराज आणि कानिफनाथ महाराज यांचे सुंदर असे मंदिर आपणास पाहावयास मिळते. ओम चैतन्य श्री गोरक्षनाथाय नमः.
मंदिराचा परिसर हा सर्वत्र निसर्गाने नटलेला आहे. सर्वप्रथम आपण सद्गुरू गोरक्षनाथ महाराज यांच्या पादुकांचे दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी गोरक्षनाथ महाराजांच्या अतिशय सुंदर अशा पादुका आपल्याला पाहायला मिळतात. गोरक्षनाथांचे दर्शन घेऊन आता आपण मुख्य मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये श्री सद्गुरू RAJYOGI KANIFNATH Maharaj यांचे सुंदर असे मनमोहक मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. या सुंदर मूर्तीचे दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न होते. मंदिरात अतिशय एकांतप्रिय वातावरण आहे. नाथांची सकारात्मक ऊर्जा येथे सतत प्रवाहित होत आहे. आता नाथांचे दर्शन घेऊन आपण पुढील यात्रेसाठी निघालो आहोत. या महाराष्ट्र भूमीत नाथांचे अनेक गुप्त स्थाने आहेत की जेथे नाथांनी वास्तव्य केलेले आहेत, साधना केलेल्या आहेत, तपश्चर्या केलेल्या आहेत. तर असेच श्री सद्गुरू RAJYOGI चैतन्य कानिफनाथ महाराज यांनी साधना केलेल्या, वास्तव्य केलेल्या प्राचीन अशा गुफेचे दर्शन आज आपण सर्व घेणार आहोत. खातगाव टाकळी हे गाव सोडून आता आपण सर्वजण निमगाव घाणा या गावाच्या दिशेने जात आहोत. हे गाव अहिल्यानगर जिल्ह्यामधील पारनेर तालुक्यात येते. या ठिकाणी आपल्याला वृक्ष वेलांनी नटलेला पर्वत पाहावयास मिळतो. नाथांचे हे स्थान अतिशय पुरातन आहे.
या स्थानाचा सभोवताल मनाला अगदी शांत करणारा आहे. येथे वाहणारा झुळझुळ वारा, पाणी, वृक्ष आणि त्यामध्ये नाथांची समाधी. नाथांची ही कमान आपल्याला थोडं वर चढून आल्यावर पाहावयास मिळते. नाथांची गुफा ही खालच्या बाजूला आहे, तर टेकडीवर सद्गुरू दत्त महाराजांचे एक प्राचीन मंदिर आहे. त्या ठिकाणी आपण सर्वप्रथम दत्त महाराजांचे दर्शन घेऊन मग नाथांच्या दर्शनाला जाणार आहोत. सद्गुरूंचा सहवास हा मनाला अगदी शांत करणारा असतो. मनातले विचार संपूर्णतः बंद होतात, मन प्रसन्न होते आणि या प्रसन्न मनाने जीवन अगदी सुंदर बनून जाते.
ओम नमो आदेश. आपण निमगाव घाणा या गावामध्ये आलेलो आहोत. नाथांची जी गुफा आहे ती खालच्या बाजूला आहे. तर नाथांचं दर्शन घेण्याआधी आपण नवनाथांचे गुरु आदिगुरु सद्गुरू दत्तात्रय महाराज यांच्या दर्शनाला इथे आलो आहोत. आपण पाठीमागे पाहू शकता, एक सुंदर असं पुरातन मंदिर दत्त महाराजांचं आहे आणि आजूबाजूला निसर्गरम्य असं वातावरण आहे. अशा या सुंदर टेकडीवर दत्त महाराजांचं मंदिर आहे. आपण त्या मंदिराच्या आतून दर्शन घेणारच आहोत. तर दत्त महाराजांचे दर्शन झाल्यानंतर आता आपल्याला नाथांचं दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. ओम नमो आदेश.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मीतूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. दत्त महाराजांचे दर्शन घेऊन आता आपण श्री चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या गुफेचे दर्शन घेण्यासाठी जात आहोत. ही गुफा अनेक रहस्यांनी भरलेली आहे. येथील जुने गावकरी सांगतात की पहिले या गुहेमधून दत्त महाराजांपर्यंत जाण्याचा एक भुयारी मार्ग होता, पण कालांतराने तो बंद केला गेला. ओम चैतन्य श्री कानिफनाथाय नमः. टेकडीवर दत्त मंदिर आणि खाली ही कानिफनाथ महाराजांची गुफा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण आत्ताच दत्त महाराजांचे दर्शन घेऊन आता आपण कानिफनाथांची जी प्राचीन गुफा आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. पाठीमागे डाव्या हाताला येथे कानिफनाथांची समाधी आहे आणि या बाजूला उजव्या हाताला त्यांच्या शिष्यांची, त्यांच्या सेवकांची समाधी आहे. अशी प्राचीन गुफेचं दर्शन आता आपण घेणार आहोत. अतिशय एकांतप्रिय स्थान आहे इथं नाथांचं आणि अतिशय जागृत स्थान आहे.
गुहेच्या आत प्रवेश करताच पहिले आपल्याला नाथांच्या एका शिष्यांची समाधी पाहायला मिळते. नवनाथांमध्ये सर्वाधिक शिष्य परिवार हा कानिफनाथांचा होता. भक्तिसार ग्रंथामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे तब्बल 700 शिष्यांचा मेळा नाथांच्या समवेत असायचा. शतशिष्यांचा मेळा संगे फिरसी अवनीवरी, हे नाथा तव थाट स्वारीचा वर्णू कोठवरी, वर्णू कोठवरी. या समाधीचे दर्शन घेऊन आता आपण श्री सद्गुरू कानिफनाथ महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी जात आहोत. तेथे दर्शन घेण्यासाठी याच भुयारी मार्गातून आपल्याला प्रवेश करावा लागतो. गुहेत प्रवेश करताच आपल्याला नाथांच्या समाधी समवेत असलेली नाथांची एक मनमोहक मूर्ती पाहावयास मिळते. या गुहेमध्ये सद्गुरू कानिफनाथांनी तब्बल 6 महिने वास्तव्य केलेले आहे. ही गुफा नाथांची एक शक्ती केंद्र म्हणून ओळखले जाते. आपण समोर पाहत आहोत ती नाथांची समाधी होय. येथे सर्व नाथभक्त नाथांच्या समाधीचे पूजन करीत आहोत. गंध केशरी सुगंधी पुष्पे अत्तराची प्रीती, नेसुनी रेशमी वस्त्र भरजरी कफनी मोहकती, सुवर्ण मुद्रा करणी बोटी मुद्रिका खुलती, सुवर्ण गुंफित रुद्राक्षांची माळ गळा रुळती, सुवर्ण मंडित पायी खडावा कुवडी सोन्याची, बाळ रवी सम तळपे मूर्ती दीनानाथ तुमची, बाळ रवी सम तळपे मूर्ती दीनानाथ तुमची. या गुहेमध्ये नाथांचे प्रत्यक्ष वास्तव्य आपल्याला अनुभवायला मिळते.
सुंदर समाधी, नित्य पूजा अनुष्ठान येथे होते. नाथांच्या समाधीचे पूजन झाल्यानंतर बरोबर 12च्या मुहूर्तावर आरती करण्यात आली. या आरतीचे काही क्षण ते आपल्यासमोर मांडत आहोत.
ढळती होवनी हर्ष भरे, चाले निशान पुढती वाजे वाजंत्री भेरी,
बलधर चोद्धर गाती
विरावळी गजरी, सदशिष्यांचा मेळा संगे फिरसी अवनीवरी, हे नाथा तव थाट स्वारीचा वर्णू कुटवरी. जय जय कानिफनाथ भगवान योगी राजमूर्ती, पतित पावना हो वाळू तुझ सद्भावे आरती.
आरती करताना मन अगदी प्रसन्न झाले. नाथ कोणाकडून कधी कोणत्या प्रकारे सेवा करून घेतील याचा काही ठाव ठराव नाही, याचा अनुभव आम्ही सर्वांनी घेतला. समाधिस्थ परी अवनीवरती गुप्त रूपे फिरसी, जो कोणी भाग्याचा पुतळा तयासे अनुग्रहिसी. येथील गावकऱ्यांशी संवाद साधून या स्थानाची सविस्तर माहिती घेऊयात.
श्री क्षेत्र निमगाव घाणा कानिफनाथ महाराजांचं व या ठिकाणी वास्तव्य झालेलं असे पूर्वीपासून व आम्हाला बी असं सांगण्यातच आलेलं, म्हणजे असं आणि त्याची अनुभूती वेळोवेळी घेत गेलो. तर या ठिकाणी त्यांनी वास्तव्य करून काही दिवस तप पण केलं असं बी काही बुजुर्ग लोक आम्हाला सांगितलं जातं. आणि इथूनच त्यांनी गोरक्षनाथ गडावर गेले. तर ह्या ठिकाणाहून वरच्या ह्या इथं जे आपलं दत्तात्रयांचे हे केलं तर इथपासून एक भुयारी मार्ग होता तिथं जाण्यासाठी, तर तो कालांतराने म्हणजे ग्रामस्थांनीच बंद केला गेलेला आहे.
दत्त मंदिर तिथं जाण्यासाठी.
आणि ज्यांना कोणाला त्या या ठिकाणी येऊन नवस करतात बरेचसे, म्हणजे जिल्हाभरातून लोक, राज्यभरातून लोक येतात, ते त्यांच्या पद्धतीने व काहीतरी हे केलं तर कानिफनाथ म्हणून असं तर त्यांना त्याची प्रत्यक्ष अनुभूती येत गेलेली आहे आणि आत्ताही पण येते. अशा पद्धतीचे पवित्र एक ठिकाण आहे.
नाथ भक्तांना इथे यायचं असेल तर कसं यावं नाथांनी?
नाथ भक्तांना जर यायचं असेल तर ज्यांना राहुरी किंवा या भागातून यायचं असेल, मनमाड रोडवरून निंबळकवरून खारेकर जुने मार्गे निमगाव घाणा, कल्याण रोडवरून ज्यांना यायचं असेल त्यांना टाकळी खातगाव या मार्गे त्या मार्गे यायचं. टाकळी खातगाववरून निमगाव घाणा डायरेक्ट रोड आहे. ज्या काही भक्तांना पारनेर तालुका, इकडे जुन्नर तालुका या भागातून यायचं आहे त्यांना भाळवणी या ठिकाणाहून या ठिकाणी येता येते. दोन्ही हायवेपासून अंतर 5 ते 6 किलोमीटरचंच आहे, जास्त अंतर नाही आहे.
बरं. नगर कल्याण रोड हायवेवरून 5 ते 7 किलोमीटर अंतर जवळच आहे.
7 किलोमीटर जवळ.
धन्यवाद. आदेश.
एक विशेष बाब म्हणजे या भागात पर्जन्याचे प्रमाण फार कमी आहे, पण तरी देखील नाथांच्या गुहेपाशी असलेल्या नळातून बारामाही पाणी वाहते. हे पाणी डोंगरातून थेट नळामार्फत खाली पडते. येथील सर्व ग्रामस्थ नाथांची अतिशय श्रद्धेने, प्रेमाने, भक्तीने, भावाने सेवा करतात आणि या सेवेला नाथ सदैव प्रसन्न असतात. तर आजचा हा नाथ दर्शनाचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून आम्हाला कळवा आणि आपल्या माहितीमध्ये जर असे नाथांचे दुर्मिळ स्थान असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. त्या भागाची विस्तृत माहिती घेऊन त्या भागाचा व्हिडिओ बनवून आम्ही सर्व नाथ भक्तांपर्यंत ती माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश. श्रद्धा असे ज्याच्या उरी, त्यासे दिसे हा कानिफा मुरारी. ओम सच्चिदानंद सद्गुरु चैतन्य श्री राजयोगी गुरु कानिफनाथ महाराज की जय. झालेली सर्व सेवा ही नाथांच्या चरणी अर्पण करूयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. अलख निरंजन. आदेश, आदेश, आदेश.